सारखे येत आहे, टाटा बिर्ला साहेब येत आहे. ठीक आहे, शहराचे टाटा बिर्ला ते बनलेले आहे, पण जे नियम आहे ते नियमाप्रमाणे. आम्ही फक्त आमची मागणी हे आहे की या नियमाप्रमाणे तुम्ही त्यांच्या प्लॉटचा आता कॅन्सल करा, प्रस्ताव पाठवा. ते तुमचे हेड ऑफिस करतील नाही करतील, नाही तर आम्ही तर कंप्लेंट मध्ये तुमच्या सगळ्यांचं नाव घेणार आहे. याच्यामध्ये आपल्या संगनमताने सगळं झालेलं आहे. आणि बहुतेक जे 6 कोटी 6.5 कोटी रुपये तुम्ही प्लॉट विकलेले आहे, त्याचं ऑक्शन झालं असतं तर ते पैसे माझ्या खिशात नाही आले असते, MIDC ला मिळाले असते. बहुतेक कोणती दुसरा जे इंटरेस्टेड पार्टी असतं ते 10 कोटी रुपये तुम्हाला दिले असते. तर आमची मागणी एकच आहे बिझनेस आहे, आपल्या RO साहेबांना सांगा, हेड ऑफिसला सांगा, आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणालाही सोडणार नाही. जे आम्हाला करायचं आहे आंदोलन करायचं आंदोलन करू, कोर्टामध्ये जाण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे आणि सरकारलाही आम्ही सगळं पुरावे देणार आहे. ते काही केलं नाही केलं तर स्वतः मी enforcement directorate, anti corruption wing of CBI आणि इन्कम टॅक्सलाही पाठवणार आहे की असे असे 27 कोटी रुपये स्वतःच्या खिशातून देणारा मंत्री रिक्षा चालवणारा म्हणतो. बघू आम्ही. ठीक आहे.
म्हणजे काय होईल, त्यांचंही नाही, त्यांचंही उत्तर मिळेल.
नाही,
एक वाईट देऊन टाका तुम्ही पण, ते पण होण्याचे हो जाने दे. एक बार सामने सामने चला. आणि वाईट देत नाही, त्यांचे स्पष्टीकरण काय
प्रश्न तर विचारत तुम्ही काय करणार आहे?
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं ते काही स्पष्टीकरण देतात का ते विचारतात. जाधव साहेब, आता माझी खासदार तुम्हाला
एक
तर त्याची काही उत्तरं आपल्याकडे असतील तर द्या, का नाही?
माननीय खासदार साहेबांनी आज, सॉरी, माननीय माजी खासदार साहेब imtiaz jaleel साहेब यांनी आज काही प्रश्न उपस्थित केले.
माजी खासदार.
लँड अलॉटमेंटबद्दल त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले MIDCला. त्यामध्ये खास तर शेंद्रामध्ये जो ट्रक टर्मिनलसाठी रिझर्व्ह ठेवलेला प्लॉट होता तो पूर्वी AM 18 म्हणून होता, 5 एकरचा. तर त्याचं अलॉटमेंट हे अनऑथराईजरित्या झालेला आहे असं साहेबांनी असं इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्याबद्दल आम्हाला कारवाई करण्याचे किंवा प्रशासकीय कारवाई करण्याचे आम्हाला त्यांनी सुचवलेलं पण आहे. तर ह्याबाबत मला सांगायचं असं आहे की MIDCची जे काही अलॉटमेंट झालेले आहे यापूर्वी पण, मग तो ऑल ओव्हर महाराष्ट्र असो, औरंगाबाद असो, छत्रपती संभाजीनगर किंवा शेंद्रा असो, तर हे जे काही अलॉटमेंट झालेले आहे हे आमच्या दृष्टिकोनातून हे नियमानुसार झालेले आहे आणि कन्व्हर्जन करण्याचे अधिकार हे शासनानेच, म्हणजे आमची जे MMC minor modification committee यांना दिलेले आहे त्या अनुषंगाने ते झालेले आहे. त्यानंतर जो काही प्रस्ताव आम्ही मुख्यालयात सादर केला होता या प्लॉट वाटप संदर्भात, तर त्यामध्ये आम्ही सर्वे रिपोर्ट्स घेतलेले आहे. एक्सक्लुडिंग मे बी सर्वेअरचा रिपोर्ट्स राहून गेला असेल, पण त्यांना एक हायर ऑथॉरिटी म्हणून SPA, जे स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी असतात, जे इंजिनिअरिंग विंग सांभाळतात आमची, तर त्यांनी ती पूर्ण शहानिशा करूनच ते अहवाल दिलेला आहे की तिथं 2 ट्रक टर्मिनस आहे, एक 10 एकरचा आहे आणि हा एक 5 एकरचा होता. 10 एकरचा जो ट्रक टर्मिनस आहे तो आम्ही एक एक्स पर्सनला अलॉट केला होता, पण तो अजून कार्यान्वित झालेला नाही आहे. मे बी तो फ्युचरमध्ये कार्यान्वित झाल्यास ट्रक टर्मिनसचे बहुतांश जे काही प्रश्न आहेत ते सुटतील असं माझं मत आहे, कारण तो अजून कार्यान्वित झालेला नाही. त्यामुळं आपल्याला तसा अहवाल आला होता की 2 ट्रक टर्मिनस असल्यामुळं हा ट्रक टर्मिनस कन्वर्ट करून देण्यास हरकत नाही असा आला होता. आणि MIDCची पॉलिसी आहे की आपण उद्योजकांना आपण मोटिवेट करतो आणि त्यांना आपण जिथं काही लँड अवेलेबल होऊ शकते तिथं आपण देण्याचा प्रयत्न करतो. आणि 5 एकरचा प्लॉट आपल्याकडे दुसरीकडे अवेलेबल नव्हता, त्यांना वाटप झाला होता तो प्लॉट, पण आपल्याकडे दुसरीकडे ऑप्शन नव्हता, त्यामुळं हा प्लॉट कन्वर्ट करून त्यांना देण्यात आलेला आहे. MIDCला ही अपेक्षा होती की दिलेल्या टाइम बाउंडमध्ये त्यांनी तिथं डेव्हलपमेंट करणं अपेक्षित होतं, परंतु तो झालेला नाही आहे. त्याबाबत आम्ही पण कुठे ना कुठं कमी पडलो याची आम्ही घेतो.
नाही, त्यांचं मूळ ऑब्जेक्शन असं आहे, ते म्हणतायत की तो जो प्लॉट तुम्ही त्यांना दिला त्याचं लिलाव का केलं नाही, ऑप्शन का केलं?
बर, हां, ते मी तेच सांगत आहे की MIDCची पॉलिसी आहे, म्हणजे आता तुम्ही मिक्स नका होऊ. जनरली मी तुम्हाला मोठ्या मोठी 3 पॉलिसी सांगतो. 100 एकर जर जागा असेल त्यामध्ये 80 एकर आपण अलॉटमेंट करतो स्टार्टिंगला बिडिंग थ्रू, त्यानंतर 20% जो आहे उरलेले प्लॉट तो आपण ऑप्शनला काढतो. पण ह्या व्यतिरिक्त आपल्याकडे दोन अशा म्हणजे 2-3 अशा पॉलिसी आहे. समजा एखादी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कंपनी आपल्याकडे आली, त्यांना महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, तर त्यांना आपण नाही म्हणू शकणार ना की तुम्ही ऑप्शन थ्रू या, त्यांचं इन्व्हेस्टमेंट डायरेक्ट असतं, मग त्यांना ऑप्शन थ्रू भेटेल नाही भेटेल, मग ती आपण एक पॉलिसी आणली, त्याच्यातच एक ॲडिशनल प्रायोरिटी आणली. प्रायोरिटीमध्ये आपण असा क्रायटेरिया ठेवलेला आहे की 20 कोटी त्याची किमान गुंतवणूक असली पाहिजे. तर त्या अनुषंगाने शासनानेच हा सर्क्युलर बनवलेला आहे की 20 कोटी ज्याची कोणाची गुंतवणूक असेल त्याला आपण डायरेक्ट देऊया. म्हणजे हे तर आहेच 80-20% जे तुम्ही म्हणता ऑप्शनचं ते तर सुरूच आहे, तो आपण बंद केलेला नाही. त्या व्यतिरिक्त हे आहे की कोणी 20 कोटीची जर असेल, कारण त्याच्यामध्ये गुंतवणूक असते, त्यामध्ये रोजगारही निर्माण होतो, डायरेक्ट दिल्यास ते असं शासनाने तशी पॉलिसी काढलेली आहे आणि त्या अंतर्गतच आपण ते वाटप केलेलं आहे. पण माननीय साहेबांनी जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
त्यांनी असं ठरवलं की 20 कोटी रुपये घेणारे, 20 कोटी रुपये गुंतवणूक करणारे ते एकटेच आहेत, त्यांचे दुसरे कोणते नाही.
त्याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत.
नाही सर, आता कसं आहे, बरोबर.
आणि त्याचा आता त्यांनी सांगितलं, त्यांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं सहज उत्तर आहे की ती जागा जर अनारक्षित केली आहे तर त्याची जाहिरात देऊन ती मोकळी झाल्यानंतर जाहिरात देऊन तर 20
नाही सर, तेच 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 तेच
प्रायोरिटीज म्हणताय तुम्ही, त्यांचा मुद्दा हा आहे की एकटाच होता का प्रायोरिटी वाला?
कोटीपेक्षा करणारे अनेक लोक आहेत, त्यांच्यासमोर तो प्लॉट ठेवला असता तर तो
नाही आहे. पण सर हा ते नाही, प्रॉब्लेम असा आहे सर की आपण प्रत्येकाची रिक्वायरमेंट फुलफिल नाही करू शकत. म्हणजे माझ्याकडे 100 अर्ज आहे आणि माझ्याकडे जर 5 प्लॉट आहे तर ते स्क्रुटिनी करण्याचा अधिकार
अरे सर, प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं का?
कसं नंबर
सगळ्यांची गरज नाही, गरज
जाहिरात काढणं
एकचा घ्याल का 100 आहे?
नाही.
नाही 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 जाहिरात नाही
तुम्ही काहीतरी माझा प्रश्न
जाहिरात काढणं नियमानं
नाही नाही
असा आहे
गरजेचं होतं का?
प्रायोरिटीसाठी नाही
की स्पर्धा
प्लॉटला जाहिरात काढावी अशी नियम आहेत का?
सर, मी तेच सांगत आहे, परत मिक्स होत आहे सर.
असं काही नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर प्रॉपर नाही देत.
प्रायोरिटी सर, प्रायोरिटीसाठी जाहिरातीची आवश्यकता नाही आहे, म्हणूनच त्याला प्रायोरिटी प्राधान्य सदर हे त्यालाच म्हटलेलं आहे.
हो सर, प्रायोरिटी मध्ये मग ते एकटेच होते का? इतरही अनेकांनी डिमांड केल्या होत्या, ते क्रायटेरियात बसत नव्हते.
हा तेच म्हणत आहे. नाही केल्या होता. हे बघा, आपण अर्ज घेतो, प्रस्ताव सादर करतो, मुख्यालयाला सादर करतो, मुख्यालयाला सर्व गोष्टींची स्क्रुटिनी होतं आणि स्क्रुटिनी होऊन तो प्लॉट अलॉट होतो. ह्या गोष्टीची पॉवर आमच्या LAC ला आहे, लँड अलॉटमेंट कमिटी, जे आमच्या वरिष्ठ स्तरावर स्थापन केलेलं आहे, तिथं होतं सर.
आता इथे मुद्दा अडचणीचा असा येतो की तिथं मंत्र्यालाच कशी प्रायोरिटी दिली जाते, हा तर प्रश्न.
नाही नाही सर, सर
सर, आप बोल रहे फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट
और प्रायोरिटी दोनों, और प्रायोरिटी दोनों.
उसी में प्रायोरिटी है.
नहीं नहीं, प्रायोरिटी अलग, FDI अलग,
अलग अलग.
ये फॉरेन इन्वेस्टमेंट है.
प्रायोरिटी अलग, FDI अलग. नहीं नहीं, ये नहीं, ये प्रायोरिटी है.
तुम्ही आणखीन एक बोलताना अर्धवट बोलतात, ते पूर्ण करा की तुम्ही त्यांना जो प्लॉट दिला होता त्याचा टाइम बाउंड संपलाय असं तुम्ही म्हणताय.
बोला. Yes sir, yes sir.
त्याच्यामध्ये तुम्ही आता बोलताना असं सांगितलं की त्यावर त्या टाइम बाउंड मध्ये जे काही स्ट्रक्चर उभा करायचं होतं ते केलं नाही असं तुम्ही आता म्हणताय.
नाही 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 केलं, नाही.
तर MIDC आता ह्याच्यावरती काय निर्णय घेताय तो नियम सांगा की कधी त्यांना प्लॉट अलॉट झालाय, कधीपर्यंत करणं गरजेचं होतं आणि त्यांनी का केलं नाही, आता MIDC notice पाठवलं.
आता आपली सोबतच जी सर, जी सर, जी सर. हे बघा, 2023 रोजी त्यांना आपण अलॉट केला होता प्लॉट. तिथून 3 वर्षात त्यांनी, 3 आहे की 2, 2 वर्षामध्ये प्रायोरिटीमध्ये आपण देतो, त्याच्यामध्ये 2 वर्षामध्ये त्यांनी तो प्लॉट डेव्हलप करणं अपेक्षित होतं.
दोन प्रायोरिटी दोन.
त्या व्यतिरिक्तही आपली पॉलिसी आहे की कुठल्याही रिझन, म्हणजे रिझन आता एन नंबर्स ऑफ रिझन असू शकतात उद्योजकांकडे, फायनान्शियल प्रॉब्लेम, मेडिकल प्रॉब्लेम, जो काही त्यांना जो काही रिझन देऊन त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही या 2 वर्षात डेव्हलप करू शकलो नाही, तर त्याच्यातही आपली पॉलिसी आहे की आपण एक्सटेन्शन देतो. तर आता ती फाईल एक्सटेन्शनला मुंबईला गेलेली आहे. त्यांना जर एक्सटेन्शन मिळालं 6 महिने 1 वर्ष जे काही हेड ऑफिस देईल, त्या एक्सटेन्शन, त्या डेव्हलपमेंट अतिरिक्त डेव्हलपमेंट पिरियडमध्ये त्यांना तो प्लॉट डेव्हलप करणं गरजेचं आहे. नाही केल्यास मग तो प्लॉट रेझ्युम बॅक होतो आणि मग इतर उद्योजकांना आपण तो वाटप करतो.
रिझ्युम करायचा कालावधी किती दिवसाचा आहे?
सर त्याला मला वाटतं किती आहे
अर्ज करा
नाही, त्याला काय त्यांनी जर प्लॅन सँक्शन करून घेतलेला असेल तर त्याला आपण 2 वर्षाची मुदतवाढ देऊ शकतो.
एक्सटेन्शनचं?
म्हणजे 2 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर किती दिवसात
पहिली मुदतवाढ
पुढचे
तुम्हाला ऍप्लिकेशन करावं लागतं. ते केलं आहे का?
जर त्यांनी काही डेव्हलप केलेला नसेल पुढल्या 2 वर्षात सुद्धा, तर मग तिसऱ्या वर्षी आम्ही तो परत घेतो.
सर, अभी
तो झालं ना आता तुम्ही
नाही नाही नाही
ऐसा
किती केलं?
नाही कसं आहे,
नाही, पहिले 2 वर्ष सोडून आता डेव्हलपमेंट पिरियड त्याचा 26.
पुढचे 2 वर्ष.
सर, ऐसा डिपार्टमेंट के ऊपर अभी माजी खासदार की तरफ से आरोप आया कि कुछ डॉक्यूमेंट हार्डकोड किए जा रहे हैं.
बरं, जाधव सर,
क्या आपके कोई अधिकारी किसी से कहीं कोई मिले हुए आप?
नहीं सर, MIDC में तो ऐसा होता नहीं है.
ऐसा ना हो कि उनकी
अगर होता है तो हम ही उस पर वो देखेंगे हम. अगर आपके नज़र में ऐसा कुछ आया होगा तो आप प्लीज़ हमें बताइए, तो हम उस पर भी कुछ करेंगे. हमारे वरिष्ठ कार्यालय के जो है वो करेंगे.
शेवटचं खासदार साहेबांनी जे सांगितलं की ह्या जागेवरती ट्रक थांबायला जागा द्या आणि हा जो प्लॉट दिलेला आहे त्याची अलॉटमेंट रद्द करा, नाहीतर ऑक्शन करा,
ऐसा आपने एक्सपीरियंस सर्टिफिकेट वगैरह मंगवाया था क्या?
बरोबर.
ह्या गोष्टी त्यांनी मांडल्या. त्याचं तुम्ही पुढे काय करणार आहात?
हा सर, आता कसं आहे, आमच्या पॉलिसीनुसार तर आम्हाला त्यांना एक्सटेन्शन द्यावं लागेल, कारण आमची पॉलिसीच आहे तशी. त्यांचा डेव्हलपमेंट पिरियड संपलाय.
नाही, पॉलिसी शिवाय बोलले ना ते, त्यांनी जी काही नियमांचं उल्लंघन झालेलं आहे त्या पार्श्वभूमीवर बोलले.
नाही नाही, हा, तर ते वस्तुस्थिती आता सरांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या अनुषंगाने आम्ही एक प्रस्ताव बनवू आणि वरिष्ठ स्तरावर पाठवू आणि बघू सर आता त्याच्यावर काय निर्णय घेतील हे वरिष्ठ स्तरावरच होईल. आमच्या लेवलला तर फक्त वस्तुस्थिती मांडून वरती पाठवणे आहे.
तुम्ही नियमानुसार आता काही
नियम नाही, आता सरांची आहे ना किंवा तुम्ही असं करा.
सरांची उगाच मागणी
नाही नाही, मी तर
एम्प्लॉयमेंट जनरेशनचा विषय त्यांनी फार प्रकर्षाने मांडला.
बरोबर.
ते पण त्या क्लॉजमध्ये तीच दाखवते बुक्स काय
हो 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 हो
तर ते विचार नाही घेतला का तुम्ही?
म्हणजे 93 स्वरोजगार उपलब्ध होतात, 93 लोकांना
इथल्या लोकांना लोकांनी कशाला जॉब दिले?
तर ते नाही बघितलं, ते नियमानुसार असं आहे का?
नाही सर, आता त्यांच्या प्रोजेक्टला 93 स्किल्ड अनस्किल्ड लेबर लागतात हे त्यांनी नमूद केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपली काही कॅपिंग नाही आहे की कुठल्या उद्योगाला किती एम्प्लॉयमेंट लागलं पाहिजे, अशी काही कॅपिंग नाही.
प्रायोरिटीमध्ये नाही, प्रायोरिटीमध्ये सर हा मुद्दा
त्यांनी 93 दिलं.
5 एकड़
येऊ शकतो.
नाही
जगह आप दे रहे हैं तो 93 लोगों को वहां पर एम्प्लॉयमेंट
नाही,
प्रायोरिटीमध्ये हा मुद्दा यायला पाहिजे ना.
मिलेगा. आपका काम कुछ ना वहां पर कैसा
1000 लोकांनी 93 लोक, तुम्ही जे
हा, 93
93 लोगों को?
प्रायोरिटीवर दिलं म्हणता तर प्रायोरिटी हा मुद्दा तर घ्यायलाच पाहिजे की 93 लोकांसाठी द्यायचं की 1000 लोकांसाठी.
93.
हा पहिला असा प्रकार आहे की असे डी रिझर्व अजून किती झाले? काही आकडा समोर वर्षभरात किंवा 2 वर्ष?
हाँ, very good,
नाही, आता सध्या तर इथं शेंद्रामध्येच झालेलं आहे, शेंद्रामध्ये साहेबांना हे झालं.
very good, good good. ऐसे कितने प्रकरण झालेले हैं कि आपने 5 एकड़ जगह पर 93 लोगों को एम्प्लॉयमेंट जनरेट करने के लिए दे दिया, एक बात. नंबर दो, कि आपने वो पार्टी से एक्सपीरियंस सर्टिफिकेट मंगवाए थे, जबकि आपकी क्लॉज में लिखा है कि आपको एक्सपीरियंस होना जरूरी है. तो कितने लोगों से आपने कहीं से एक्सपीरियंस सर्टिफिकेट मंगवाए थे? आपके आपके डिपार्टमेंट की ये कमी
नहीं सर, जनरली क्या होता है, प्रायोरिटी में मतलब हम एक्सपीरियंस नहीं मांगते, क्योंकि वो न्यूली न्यूली जो एक्सपांशन में जो आते हैं ना, उनका तो एक्सपीरियंस रहता है.
ठीक है, तो मेरे फ्रेंड ने अभी पूछा आपसे कि ऐसे कितने प्रकरण को आपने फाइनल किया?
नहीं, ये हाँ सर, इसके लिए मुझे थोड़ा टाइम दीजिए क्योंकि मुझे वो रिकॉर्ड निकालना पड़ेगा.
डी नोटिफाई.
वो रिकॉर्ड निकाल के मैं आपको बता सकता हूँ।
मतलब ऐसा हो सकता है, आप कोई भी आ सकता है ऐसा?
नहीं, नहीं नहीं, कैसा है, अभी मुझे आके यहाँ 2 साल हुए, मेरे पहले अगर 2-3 साल पहले कुछ हुआ होगा तो मुझे अगर आप देते हैं कि ये 5 साल में हुआ है या 10 साल में हुआ तो मैं आपको दे दूंगा सर.
नाही, एक असं आहे की तुम्ही असं म्हटलं की हे प्लॉट प्रायोरिटीला दिला. प्रायोरिटीला तुम्ही त्याचा नियम सांगितला की विदेशी कंपनी आणि 20 कोटी रुपयांची कंपनी.
बरोबर सर.
ज्या व्यक्तीला यापूर्वी कधीही इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स नाही, त्यांच्या पूर्वीच्या कुठल्याही इंडस्ट्री नाही, अशा व्यक्तीला प्रायोरिटी द्यावी अशी तुम्हाला का वाटते?
मंत्री होते.
आपण घेतो का प्रायोरिटी?
प्रायोरिटीमध्ये एक्सपिरियन्सची आवश्यकता नसते, फक्त त्यांची कंपनी डेव्हलप पाहिजे.
जनरली आपण
प्रायोरिटी तुम्ही विदेशातल्या कंपनीला देता ज्याची 20 कोटी आहे त्याला.
नाही, हा, त्याच्यात दोन प्रकार आहेत.
तुम्ही त्याची तुलना विदेशातल्या कंपन्यांशी केली का? ज्यांना एकही पूर्वीचा इंडस्ट्री अशा लोकांना
नाही, फॉरेन इन्व्हेस्टमेंट हा वेगळा क्रायटेरिया.
याच्यामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही तुम्ही बघितलेले, म्हणजे मग प्रायोरिटी
तुम्ही का?
नाही नाही नाही, तसं आता नाही नाही, मी समजा एखादी आता इंजिनिअरिंग पासआउट विद्यार्थी आहे आणि मला जर एखादी उद्योग करायचा आहे न्यूली, मग मला MIDC प्लॉटच मिळणार नाही जर तुम्ही एक्सपिरियन्स मागसाल तर.
कुठल्या बेसवर दिलेली आहे? प्रायोरिटीचा काहीतरी बेस असेल ना देताना. नाही, एक्सपिरियन्स नाही, पण आता तिथं रोजगार पण एक 93 उपलब्ध होत
नाही, नाही, तुम्ही मग सगळ्यांना
हे
आहे
प्रायोरिटीने देणार का?
ठीक आहे, रोजगारचं
म्हटलं,
मग तुम्ही
ठीक आहे, पण
त्यामध्ये
सगळ्यांना प्रायोरिटी का देत नाही?
एक्सपिरियन्सवर बोलत आहे मी. एक्सपिरियन्स जर तुम्ही मागत असाल तर मग न्यूली फॉर्मच होणार नाही एंटरप्रिन्युअर.
म्हणजे प्रायोरिटी कशी ठरवली जाते सर?
नाही, न्यूली फॉर्म होणार नाही, पण त्याला प्रायोरिटी कशी काय देता?
प्रायोरिटी कशी ठरवली जाते?
प्रायोरिटीचंही आपली व्याख्या ठरलेली आहे.
कशी
20 कोटी इन्व्हेस्टमेंट किमान, किमान 20 कोटी इन्व्हेस्टमेंट.
हो ना?
अजून काय काय आहे का?
म्हणजे ती नाही, म्हणजे यांनाच काय प्रायोरिटी द्यायचं असं म्हणजे काहीतरी असेल ना की यांनाच का
सर्क्युलर आहे, ते सर्क्युलर
25 कोटी इन्व्हेस्टमेंट.
द्यायचं, बाकी इतरांना का नाही द्यायचं?
त्याची
नाही सर, हे बघा,
आता सर,
स्क्रुटिनी व्यवस्थित
ज्या अर्थी शेंद्रा इंडस्ट्रियल एरिया पूर्ण भरलेला आहे त्या अर्थी आम्ही प्रायोरिटी बाकीच्या नाही
तुम्हाला कंपनी टाकायची असेल तर तुम्हाला मंत्री व्हावं लागेल.
नाही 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 बाकी लोकही आहेत ना.
दिलेल्या आहे. असं नाही की आमच्याकडे प्लॉट शिल्लक आहे.
imtiaz Jaleel साहेबांनी असं म्हटलं तुम्हाला की मी जागा घेतली असती, मी सुद्धा इंडस्ट्री सुरू केली असती आणि तिथं तेवढ्याच जागेमध्ये हजार 2,000 लोकांना रोजगार देऊ शकलो असतो, असं ते म्हणाले. उलट आणखी असं म्हणाले की त्याचा एक 6-7 कोटीला तो प्लॉट दिलेला आहे, त्याला 10 कोटी रुपये सुद्धा दिले असते किंवा दुसरे कुठे आले असते, ते म्हणाले.
म्हणजे सरकारचाच फायदा झाला असता, रोजगार मिळाले असते शहरवासियांना.
काय आला का?
अरे थांब ना, एवढं उत्तर द्या. ते असं म्हणाले, त्याचं उत्तर
नाही सर, आता कसं आहे, इंडस्ट्रीजच्या हिशोबाने त्यांनी त्यांना लागलेला स्किल्ड अनस्किल्डचं जे लेबर आहे, जे काही आहे ते त्यांनी दिलेलं आहे. हे काय MIDC दिलेला आकडा नाही आहे, तो त्या उद्योजकांनी दिलेला आकडा आहे. आता तो त्यांच्या जागी जर तिसरा व्यक्ती जर त्यांना प्रोजेक्ट रिपोर्ट आम्हाला दिला असता तर मे बी त्यांनी 1000 टाकला असतं. नाही नाही, मे बी हे जर तरचा प्रश्न आहे.
बस बाईट करू आता.
परीक्षेला दोष केला नाही.
नाही नाही, जर तरचा प्रश्न आहे सर. आम्ही सगळ्यांचं ऍप्लिकेशन घेतो, सगळ्यांचा पार्ट होतो. कुठलाही एखादी ऍप्लिकेशन जर राहिला असेल आमच्याकडून.
ते त्यांनी तुम्हाला म्हटलंय की कोर्टामध्ये तुम्हाला पार्टी करावं, तर तुम्हाला करावं का पार्टी? तुम्ही असं वाटतं का तुम्हाला की पार्टी करावं का तुम्ही?
सर, बरं आहे.
ठीक आहे सर, बाईट करू.
बरं जलील सर, ऐका, आता सगळ्या गोष्टी झालेल्या तुमच्या समोर, त्यांनी उत्तरं दिले, तुम्ही त्या सगळ्यावर तुमची टिप्पणी काय आहे?
इम्तियाज सर,
त्यांचं म्हणणं आहे की सगळे लिगल झाले.
हे सगळं थोडंसं घ्या पलीकडे.
काय आहे, मी पण समजू शकतो की ठीक आहे, प्रायोरिटीने MIDCचा उद्देश काय आहे, MIDC कशासाठी स्थापित करण्यात आली होती की महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट साठी हे कॉर्पोरेशन तयार करण्यात आलं होतं. आमची ही इच्छा आहे की प्रामाणिक इंडस्ट्रीने यायला पाहिजे. कृष्णा जाधव साहेब इंजिनियर आहे, त्यांना इंडस्ट्री करायला करायची असेल तर स्वाभाविक आहे ते जागा मागतील आणि ते करतील. त्यांनी ज्यांना जागा दिलेली आहे त्यांना विचारायला पाहिजे होतं की आपल्या घरामध्ये किती इंजिनियर्स आहे, आपल्या इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स काय आहे, आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किती आणणार आहे. आणि माझं स्पष्ट एक हेच आहे की त्याचं ऑक्शन त्यांच्या नियमाप्रमाणे झालं असतं तर बहुतेक MIDC लाही जास्त पैसे मिळाले असते आणि तिथे 93 FG 150, 200, 500, 1000 employment generation झालं असतं. पण एक गोष्ट या चर्चेतून स्पष्ट झालेली आहे की सगळ्यांना मिळून MIDC सगळे अधिकारी मिळून एका मंत्र्याला खुश करण्यासाठी आपले सगळे नियम कसे डावलतात याचा प्रमुख उदाहरण आपण बघितलेलं आहे. माझी अपेक्षा हेच आहे की त्यांनी आता एक प्रस्ताव पाठवावा आणि पाठवण्याच्या अगोदर तुम्ही मीडियाच्या सोबत त्या एरियामध्ये जाऊन MIDC एक 2-3 अधिकारी त्या एरियामध्ये जाऊन सर्वे करा आणि तिथे आपल्या डोळ्याने बघून या की तिथे ट्रक टर्मिनसची किती आवश्यकता आहे. बहुतेक ज्यावेळी त्यांना असं वाटलं की आपल्याला सर्वे करण्याची आवश्यकता नाही आहे म्हणून कोणी गेलं नसेल तर आम्ही गेलेलो आहे, तुम्ही गेलेले आहे. आणि आता प्रपोजल तयार करताना त्यांनी पुन्हा तिथे जावं आणि तिथे जाऊन काय परिस्थिती आहे ते बघावं. नाहीतर जसं मी म्हटलेलं आहे की आम्ही कोर्टामध्येही जाणार, एन्फोर्समेंट डायरेक्टरेटलाही सांगणार आहे. आणि याच्यावर एक लॉजिकल कारण काय आहे की हे जे सगळे हे मासियाची लिस्ट आहे माझ्याकडे. मासियाचे जितके उद्योग करणारे आहे, एंटरप्र्युनर्स जे आहे ते सगळं महाराष्ट्रीयन लोक आहे. त्यांचं काय आहे, मासिया टेनंट एंटरप्र्युनर्स आहेत ते सगळं. ते किरायच्या भाड्याने आपल्या छोट्या छोट्या उद्योग करत आहे. त्यांनी त्यांना पत्र दिलेले आहे की आम्ही तुमची जागा विकत घ्यायला तयार आहे. ते त्यांना ना देता त्यांनी हे दिलेले आहे.
आज तुम्ही जे डॉक्युमेंट्स आणले होते ते नव्याने काढलेले दिसत आहेत. त्याच्यामध्ये काय काय लूपहोल्स आहेत, म्हणजे जसं की लिलाव केला नव्हता, वर्तमानपत्रात जाहिरात दिली नव्हती, रोजगार निर्मितीचा मुद्दा, हे सगळे मुद्दे तुम्ही सगळे शॉर्टमध्ये सांगा.
नाही, काय आहे की त्यांच्या ईज ऑफ डुईंग बिझनेसचे जे नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये नियम नंबर 1 आहे की auction procedure for allotment of plots. त्या ऑक्शन प्रोसिजरमध्ये त्यांच्याकडे जागाच नाही आहे शेंद्रामध्ये, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 1, 2, 3 प्लॉट्स आहे. तर दुसऱ्या प्लॉटसाठी त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी ऑक्शन केली होती. मॅडमच्या म्हणण्याप्रमाणे ते अम्युनिटी प्लॉट होता म्हणून ते नाही केलं. तर अम्युनिटी प्लॉट तुम्ही विकलं नाही, अम्युनिटी प्लॉटला जे रिझर्वेशन होतं त्याला डी रिझर्व्ह करून त्याला ओपन प्लॉट केलं आणि मग नियमाप्रमाणे त्याच्याही ऑक्शन करायला पाहिजे होतं. जास्त लोक आले असते, जास्त पैसा मिळाला असता, चांगली इंडस्ट्री आली असती. बहुतेक FDI जे प्रायोरिटीने फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्याला मिळालं असतं. पण हे सगळं जे नियम डावललेले आहे ते फक्त मंत्र्यांच्या बोलण्यावरून, मंत्र्यांच्या आणि सरकारच्या दादागिरीमुळे हे सगळं चाललेलं आहे.
Yes, thank you.
Sir, Hindi में बता दीजिए. सर, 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 हिंदी में बता दीजिए.
उपरचनाकार, डेप्युटी प्लानर, उपरचनाकार.
हिंदी में. तो हिंदी में बता दीजिए.
देखिए, आज हम यहाँ पर MIDC के अधिकारियों के साथ चर्चा करने के लिए आए थे. हमारे मन में जो शंका थी, हमने जो उनकी नियमावली जो बनाई है, रूल बुक जो MIDC ने जो बनाया है, उस हिसाब से रूल नंबर 1 ये कहता है कि अगर किसी इंडस्ट्रियल एरिया के अंदर महज 20% लैंड बचा हुआ है, बाकी 80% प्लॉट्स अलॉट हो चुके हैं, तो वो 20% को किस तरीके से लोगों को दिया जाए, इंडस्ट्रियलिस्ट को, एंटरप्रेन्योर्स को, तो उसका ऑक्शन करना ये प्रोसीजर है. बाकी सब प्लॉट्स के लिए ऑक्शन किया गया है इनके बोलने के हिसाब से. सिर्फ ये प्लॉट का ऑक्शन इसलिए नहीं किया कि ये खामोशी में बंद दरवाजे के अंदर खेला गया एक भ्रष्ट पूरा प्रोसीजर को अडॉप्ट किया गया मंत्री जी को खुश करने के लिए. अब इसमें हमारा ये कहना है कि अगर आपका ही नियम अगर आप तोड़ रहे हैं तो हो सकता है कि कल हम जब एनफोर्समेंट डायरेक्टोरेट के पास जाएंगे, सीबीआई एंटी करप्शन विंग के pass जाएंगे, तो MIDC के जिन जिन अधिकारियों के सिग्नेचर्स है, हम सबको इसके अंदर दोषी बताएंगे और इनकी इंक्वायरी भी करो बोल के, किस वजह से इन्होंने ये सारे नियम तोड़कर ये मिनिस्टर साहब के परिवार को, जो अब मैं उनको एक नया टाइटल दे रहा हूं कि परिवार कल्याण मंत्री हो गए हैं वो, तो परिवार कल्याण मंत्री जी को ये जो दिया जा रहा है ये सब कुछ, इसके बारे में सरकार अगर नहीं करेगी तो हम एजेंसीज के पास जाएंगे और एजेंसीज ने भी कुछ नहीं किया तो हम अदालत का दरवाजा खटखटाएंगे.
क्या क्या नियम तोड़े गए?
देखिए, इसके अंदर तो सबसे पहला जो ऑक्शन होना चाहिए था वो ऑक्शन नहीं किया गया है. प्रायोरिटी जो देनी चाहिए थी कि जो एग्जिस्टिंग वहां पे इंडस्ट्रीज है, इनके नियम के हिसाब से अगर किसी को एक्सपांड करना है अपनी एग्जिस्टिंग इंडस्ट्री को, तो वो प्रायोरिटी के ऊपर उसको मिलना चाहिए कि उसकी ऑलरेडी वहां पे इंडस्ट्री रन हो रही है. उसमें आपने जब एम्प्लॉयमेंट जनरेशन की बात होती है तो हम जगह दे रहे हैं 5 एकड़ और उसमें 50 लोग काम करने वाले हैं, तो आप उसको प्राधान्य नहीं देना चाहिए. जो इंडस्ट्री 500 रोजगार देने वाली है, हो सकता है कि ये 106 करोड़ रुपए की नहीं, हो सकता है कि 300 करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट आ जाता अगर ये प्रॉपर तरीके से इसका ऑक्शन करे होते. लेकिन इन्होंने सारे नियमों को कचरे की टोकरी में डालकर सिर्फ मंत्री जी को खुश करने का काम किया है. धन्यवाद, thank you.
Thank you.
आप कब से हैं साहब यहाँ?
नाही सर, नाही सर.
ये आपके पीरियड में हुआ है?
हा, ये ट्रक.
लोकल कमेटी.
आप जो प्रपोजल से कहाँ से कुछ नहीं आती।
दे रहा
जानकारी।
कोई इसकी जरूरत नहीं है।
आपके पास बड़ा
उन्होंने बोला कि ये
और फील्ड
नहीं।
एक मिनट।